सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad आपल्यासमोर आज घेऊन येत आहे नवीन एक व्हिडिओ. काल आपण भाऊसाहेब गायकवाड, कर्मवीर भाऊराव गायकवाड म्हणजेच दादासाहेब गायकवाड यांच्या जीवनावर आपण एक काल व्हिडिओ काढला होता. परंतु त्या व्हिडिओमध्ये बाबासाहेब आंबेडकर व दादासाहेब गायकवाड आणि त्यांची चळवळ हे अतूट नातं आहे आणि दादासाहेब गायकवाडांच्या जीवनावर बोलण्यासाठी शेकडो व्हिडिओ बनावे लागतील. परंतु कालच्या व्हिडिओमध्ये दादासाहेब गायकवाडांचं कार्य आपण थोडक्यात मी मांडलं होतं, परंतु त्या कार्यामध्ये जे बाबासाहेबांनी स्थापन केलेले राजकीय पक्ष होते त्या राजकीय पक्षाच्या संदर्भात मी आपणास माहिती दिली होती. म्हणजे शेड्यूल कास्ट फेडरेशन आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या दोन पक्षांची आपणास माहिती दिली व त्या पक्षांच्या माध्यमातून दादासाहेब गायकवाडांनी लढवलेल्या निवडणुका या संदर्भात देखील आपल्याला माहिती दिली होती. परंतु आपणास सर्व बंधू भगिनींना मी विनंती करतो का आपण आजचा जो हा व्हिडिओ आहे तो अत्यंत काळजीपूर्वक पाहावा, कारण याच्यामध्ये मी आणखीन त्यांच्या बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या पक्षाच्या संदर्भात एक त्रुटी राहून गेली होती, ती त्रुटी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी आपण हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहावा. बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे बाबासाहेबांनी राजकीय पक्ष म्हणून म्हणजे संसदीय कामकाज करण्यासाठी गोरगरिबांची, अस्पृश्यांची, दलितांची, शेतकऱ्यांची, मजुरांची प्रतिनिधी आमदार विधानभवनात गेले पाहिजेत, लोकसभेत गेले पाहिजेत, म्हणून राजकीय पक्ष काढणं गरजेचं होतं. म्हणून बाबासाहेबांनी जे सुरुवातीचे आंदोलन केली ती बहिष्कृत हितकारिणी सभेच्या माध्यमातून केली. पण राजकीय पक्ष म्हणून जे काल मी तुम्हाला सांगितलं त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेबांनी स्वतंत्र मजूर पक्ष हा राजकीय पक्ष पहिल्यांदा स्थापन केला. स्वतंत्र मजूर पक्ष हा बाबासाहेबांचा पक्ष हा पहिल्यांदा बाबासाहेबांनी स्थापन केला आणि त्या स्वतंत्र मजूर पक्षाचे प्रमुख नेते होते दादासाहेब गायकवाड. आणि स्वतंत्र मजूर पक्षाच्या नंतर शेड्यूल कास्ट फेडरेशन झालं आणि शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या नंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असे तीन राजकीय पक्ष बाबासाहेबांनी स्थापन केले व त्या तिन्ही राजकीय पक्षांमध्ये महत्त्वाची भूमिका निवडली ती दादासाहेब गायकवाडांनी. मी आपणास तारखेवाईज सांगतो. स्वतंत्र मजूर पक्ष 15 ऑगस्ट 1936 रोजी स्थापन झाला आणि त्या जे मी आपणास दादासाहेब गायकवाडांच्या आमदार म्हणून जे निवडून आले होते माहिती दिली होती, ते पहिले आमदार मुंबई इलाख्यामधून निवडून आलेले, मुंबई इलाखा मुंबई इलाखा विधिमंडळ म्हणजे आज काल परवा ज्या आपल्या निवडणुका झाल्या ते तशा पद्धतीच्या निवडणुका, पण तो मुंबई इलाखा होता. तर त्याच्यात जे आमदार बाबासाहेब स्वतः निवडून आले होते त्यावेळेला, हे विशेष पहा, बाबासाहेब आंबेडकर त्या स्वतंत्र मजूर पक्षाच्या वतीने 1936 साली स्थापन झालेला पक्ष, या पक्षामध्ये बाबासाहेब आंबेडकर, RD Bhandare, Dadasaheb Gaikwad असे स्वतंत्र मजूर पक्षाच्या वतीने बाबासाहेबांनी 17 उमेदवार उभे केले होते. त्याच्यामध्ये स्वतंत्र मजूर पक्षाचे 15 उमेदवार होते व 2 अपक्षांना बाबासाहेबांनी पाठिंबा दिला होता. म्हणजे स्वतंत्र मजूर पक्षाचे उमेदवार होते 17. तर त्या पहिल्याच निवडणुकीमध्ये स्वतंत्र मजूर पक्ष म्हणजे बाबासाहेबांचा पक्ष, दादासाहेब गायकवाडांचा पक्ष, या पक्षाला भरघोस यश मिळाले. कारण स्वतंत्र मजूर पक्षाचे 15 उमेदवारांपैकी 13 उमेदवार निवडून आले. त्याच्यामध्ये दादासाहेब गायकवाड निवडून आले होते आणि स्वतः बाबासाहेब आंबेडकर पहिल्यांदा निवडून आले होते मुंबईमधून. आणि ज्या दोन अपक्षांना बाबासाहेबांनी पाठिंबा दिला होता ते दोन्ही अपक्ष निवडून आले. म्हणजे बाबासाहेबांचे 15 उमेदवार त्या मंडळामध्ये त्या पहिल्या निवडणुकीमध्ये 1936 सालामध्ये स्वतंत्र मजूर पक्षाच्या तर्फे विजय झाले होते. हे कालच्या व्हिडिओमध्ये राहून गेलं होतं, तर आपण सगळ्यांनी त्याची नोंद घ्यावी. आणि दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मी काल सांगितला होता दादासाहेब गायकवाडांच्या संदर्भात की महाडचा एक 14 तळ्याचा सत्याग्रह दादासाहेब गायकवाड सामील झाले. दुसरा मोठा जो सत्याग्रह झाला काळाराम मंदिर सत्याग्रह, त्या काळाराम मंदिर सत्याग्रहाचं नेतृत्व दादासाहेब गायकवाडांनी केलं. आणि एक आपल्याला विशेष मी एक सांगतो की त्या काळाराम मंदिराच्या सत्याग्रहामध्ये कुसुमाग्रज, प्रसिद्ध लेखक, फार मोठे कवी असे कुसुमाग्रज हे देखील त्या मोर्चा त्या सत्याग्रहामध्ये सामील झाले होते. एक विशेष माहिती मी सांगेल आपल्याला, त्या विषयावर आणखीन मोठे आणखीन व्हिडिओ आपल्यासमोर येतील. तर हे जे महत्त्वाचे आणि असे काही त्यांचे प्रसंग दादासाहेब गायकवाडांचे चळवळीचे, दादासाहेब गायकवाडांनी जे आंदोलन केली, दादासाहेबांनी जे कार्य केलं, असे 2-3 प्रकारचे मुद्दे मी आपल्यासमोर मांडले होते. परंतु अत्यंत महत्त्वाचा आणि बाबासाहेबांच्यासाठी, बाबासाहेबांच्या कर्तृत्वाला मुलामा देण्यासाठी जे एक मोठं आंदोलन दादासाहेब गायकवाडांनी केलं, त्या आंदोलनाचा उल्लेख काल राहून गेला होता. त्या आंदोलनाच्या संदर्भात मी आपल्यासमोर बोलतो. काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाच्या नंतर 5 वर्षे ते आंदोलन चाललं. त्या सत्याग्रहाच्या नंतर गोलमेज परिषद म्हणून जी इंग्लंडमध्ये झाली, महाराणी, कारण इथे ब्रिटिश सरकारचं राज्य होतं, तर ब्रिटिश सरकारच्या राज्याने ब्रिटिश सरकारच्या गव्हर्नमेंटनी महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना गोलमेज परिषदेमध्ये निमंत्रित दिलं होतं आणि त्या गोलमेज परिषदेमध्ये महात्मा गांधी उपस्थित होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. परंतु महात्मा गांधी एक जागतिक नेते आणि मोठं व्यक्तिमत्व असल्यामुळे युरोपियन लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बोलण्याची संधी देतच नव्हते एक पद्धतीने. आणि त्या ठिकाणी महात्मा गांधीजींनी असं वातावरण तयार केलं की अस्पृश्यांचा प्रतिनिधी मीच आहे, अस्पृश्यांचा नेता मीच आहे आणि मी अस्पृश्यांच्या संदर्भात फार मोठं काम करतो. मी म्हणजे हरिजनांच्या घरी जेवतो, मी हरिजनांना साफसफाई करायला त्यांना मदत करतो वगैरे वगैरे अशा जे तकलादू ज्या गोष्टी आहेत ते महात्मा गांधी करत होते. या आपल्याला इतिहासात गेलो तर आपल्याला माहीत पडेल. अर्थात महात्मा गांधींचं फार मोठे व्यक्ती आहेत, त्यांचे कार्य मोठं आहे, परंतु आपल्याला अस्पृश्यांच्या संदर्भामध्ये जे त्यांच्या जीवनमरणाचे प्रश्न होते आणि त्यांना जो माणसाला माणुसकीचे हक्क मिळवण्यासाठी आणि त्यांना अस्पृश्यांना सगळ्या प्रकारचे सुविधा मिळवण्यासाठी आणि त्यांना एक हक्क मिळवण्यासाठी बाबासाहेब लढत होते. आणि मग बाबासाहेबांना त्या गोलमेज परिषदेत बोलण्यासाठी दादासाहेब गायकवाडाचं मुखेडचं आंदोलन, काळाराम मंदिराचं आंदोलन तर आहेच, पण मुखेडचं आंदोलन हे कारणीभूत झालं, ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी मी निमित्त करतो. कारण नाशिक जिल्ह्यातील मुखेड या गावी, कारण त्यावेळेला बाबासाहेबांनी धर्मांतर केलं नव्हतं, म्हणजे त्यावेळचे महार किंवा त्यावेळचे इतर अस्पृश्य हे हिंदू होते. मग हिंदू जर आम्ही हिंदू आहोत तर हिंदूच्या सगळ्या परंपरा आम्हाला मानण्याचा अधिकार आहे. तर मग दादासाहेब गायकवाडने काय केलं, त्या मुखेड या गावी विठ्ठल रुक्माईच्या मंदिरासमोर, कारण आपल्याला मंदिर प्रवेश नव्हता, तर मुखेडच्या मंदिरासमोर दादासाहेब गायकवाडांनी एक पांडव प्रताप नावाचा ग्रंथाचं वाचन चालू केलं. आणि ज्या वेळेला गावच्या लोकांना समजलं की दादासाहेब गायकवाडनी म्हणजे अस्पृश्यांनी म्हणजे त्या महारांनी इथे पांडव प्रताप या ग्रंथाचं वाचन सुरू केलेलं आहे आणि सगळे गावचे जातीवादी मंडळी जमा झाले आणि त्यांनी दादासाहेब गायकवाड आणि तिथे जमलेल्या माणसांवर हल्ला केला. त्याच्यामध्ये रणखांबे होते. हे रणखांबे एक विशेष ग्रस्त आहेत, रणखांबे हे विशेष प्रस्थ आहे. त्या रणखांबेच्या जीवनावर एक मी स्पेशल व्हिडिओ आपल्यासमोर आणणार आहे, तर तो आता मुद्दा नाही, परंतु रणखांबे तिथे रक्तबांब झाले आणि अशा पद्धतीने गावच्या लोकांनी हल्ला केला आणि ते मुखेडचं आंदोलन खूप गाजलं. त्या आंदोलनाच्या त्या काळामध्ये आजच्यासारखा मीडिया नव्हता, आजच्यासारखा कॅमेरे, आजच्यासारखा दूरदर्शन, सगळ्या गोष्टी नव्हत्या. तर वर्तमानपत्र होती फक्त, वर्तमानपत्र आणि पत्रव्यवहार आणि तारा या माध्यमातून या खबरी दुनियामध्ये जायच्या, त्याला वेळ लागायचा. तर दादासाहेब गायकवाडनी या मुखेडच्या आंदोलनाचे त्यांच्या पद्धतीने काही चित्र काढून वगैरे, फोटो काढून वगैरे काही प्रयत्न करून टाइम्स ऑफ इंडियामध्ये तो लेख छापून आणला. इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये त्याचे लेख छापून आणले, मराठी वर्तमानपत्रामध्ये लेख छापून आणले, त्याचे फोटो टाकले आणि ते सगळे पत्र त्या टाइम्स ऑफ इंडियामध्ये इंग्रजीमध्ये छापून आलेल्या मुखेडच्या आंदोलनामध्ये कशा पद्धतीने अस्पृश्यांवर हल्ला झाला आणि मग आम्ही हिंदू असून देखील हिंदूंच्या परंपरा आम्हाला पाळता येत नाहीत, मग त्यासाठी आमचे बाबासाहेब या अस्पृश्य लोकांसाठी झगडतायत, म्हणून अस्पृश्यांचे खरे नेते आहेत बाबासाहेब आंबेडकर, हे दाखवण्यासाठी दादासाहेब गायकवाडांनी त्या मुखेडच्या आंदोलनाचे सगळं पत्रव्यवहार इंग्लंडच्या राणीला इंग्लंडमध्ये केले तारांच्या रूपाने, आणि तिथं पटवून दिलं की या भारतामध्ये अस्पृश्यांवर किती प्रकारचा जुलूम होत आहे आणि म्हणून आणि बाबासाहेब आंबेडकर त्यासाठी आपली चळवळ उभारत आहेत. तर ही भूमिका ज्या वेळेला इंग्लंडच्या राणीपर्यंत गेली, इंग्लंडचं शासन होतं, शासनाचे जे प्रमुख तिथले लोक होते त्यांच्याबरोबर या मुखेडच्या आंदोलनाची बातमी गेली आणि मग गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बोलण्याची संधी मिळाली आणि बाबासाहेबांनी आपल्या विद्वत्तेने इथल्या भारतातल्या अस्पृश्यांची जी कहाणी आहे ती संपूर्ण कहाणी तिथल्या सरकारासमोर बयान केली व तिथे सिद्ध झालं आणि ब्रिटिश सरकारने मान्य केलं का अस्पृश्यांचा खरा नेता आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर बंधू आणि भगिनींनो, सांगायचा मुद्दा असा की बाबासाहेबांना तिथे अस्पृश्य नेता म्हणून मान्यता मिळाली. त्या कामामध्ये नाशिकच्या आंबेडकरी जनतेचं मोठं योगदान आहे हे आपल्याला मान्यच करावं लागेल. कारण की काळाराम मंदिराचा सत्याग्रह नाशिकच्या लोकांनी 5 वर्ष चालवला. मुखेडच्या आंदोलनामध्ये त्यांनी मार खाल्ला, रक्तबंबाळ झाले आणि हजारो संख्येने मुखेडमध्ये लोकांना जमा करून ती खबर इंग्लंडपर्यंत गेली. म्हणजे नाशिकच्या जनतेने नाशिकचे रणखांबे असतील, नाशिकचे गायकवाड साहेब, दादासाहेब गायकवाड साहेब असतील, यांचं योगदान बाबासाहेबांच्या चळवळीला मोठं करण्यामध्ये त्यांचं योगदान फार मोठं आहे. नाशिकच्या मंडळींचं योगदान फार मोठं आहे. दादासाहेब गायकवाडांचं योगदान फार मोठं आहे. हे कालच्या व्हिडिओमध्ये राहून गेलं होतं, तर ही माहिती आपणासाठी मी दिलेली आहे. दुसरं अनेक महत्त्वाचं आणखीन मी एक आपल्याला रिपब्लिकन पक्षाच्या संदर्भात सांगितलं होतं. रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकारिणी मंडळामध्ये काही नावं आपल्याला सांगितली होती, त्याच्यामध्ये 2-3 नावं महत्त्वाची आहेत, ती देखील आपल्याला सांगतो. PT Borale म्हणून जे PT Borale होते, प्राध्यापक PT Borale वकील होते, मोठे विद्वान ग्रस्त होते, ते मुंबईचे महापौर झाले होते. रिपब्लिकन पक्षाचे मुंबईचे पहिले महापौर PT Borale साहेब आले होते आणि ते PT Borale देखील त्या पहिल्या रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये. आणि दुसरं महत्त्वाचे नेते होते रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये, ते म्हणजे भैयासाहेब भीमराव आंबेडकर. प्रत्यक्ष बाबासाहेबांचे पुत्र भैयासाहेब आंबेडकर हे देखील त्या पहिल्या रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये होते. अशी कालच्या व्हिडिओमधली थोडीशी माहिती राहून गेली होती, ती माहिती आपल्यासमोर मी सादर केलेली आहे. तरी मी अशाच प्रकारचे वेगवेगळ्या विषयावर आपल्यासमोर छोटे छोटे असे व्हिडिओ घेऊन येईल. तरी आपण आपल्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्याला या चॅनलला आपण सातत्याने पाठिंबा द्या अशी विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.